पोस्टवालीसोबत काहीतरी करा. ठीक आहे, दोनच पर्याय आहे. ठीक आहे, एक तर पोस्ट नाही तर पोस्टवाली. ठीक आहे, इथून काहीतरी घेऊन जा, नाही तर मग आहेच लंग लंग इकडं तिकडे हिंडा लागते, लोक टोमणे मारते, ह्या तिथं निवाड पडाले, कराया मास्तरकडं क्लास लावायला गेलता आणि एकही रिझल्ट याचा आला नाही, असे समाजातले लोक. पण इथून नाही काही ते एक चांगला तजुर्बा आणि खूप मोठं knowledge M P S C देऊन जाते. तुम्ही कोण्याही क्षेत्रात गेले तर तुम्ही एखाद्या वकिलाले काउंटर करू शकता, एखादा डेप्टी कलेक्टरले त्याले नियम शिकू शकता, हे असं नाही असं आहे. एवढं knowledge M P S C देते आणि नॉलेज कुठंच वाया जात नाही. आयुष्य जगत असताना ते नॉलेज तुम्हाला प्रचंड कामी येईल समोर भविष्यात. नाही पोस्ट भेटली तरी पण पोस्ट भेटायचे जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि ते पोस्ट मिळवायची कशी, म्हणून दोन पोस्टधारक आता ते जाणार होते, तर मी त्याला म्हटलं लगेच आमची पॉलिटीची बॅच आहे, त्या बॅचले म्हटलं विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन करा. तर आपण निखिल वाघ सरांचे स्वागत करू आपल्या क्लासच्या वतीनं. ठीक आहे, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडीचं पुस्तक देऊन जोरदार टाळ्या वाजवा.
Thank you sir.
त्याच्यानंतर अश्विनी मॅडमचं स्वागत करू आपण. ठीक आहे, पुस्तक बुलेट चालू घडामोडी आणि Marathi व्याकरणाचा अंक देऊन.
हो, thank you sir.
चला, आमच्या क्लासला आले त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir. <chuckles>
आणि त्यांनी एक सायन्सचं पुस्तक काढलं आहे, आणलं आहे का? हां, हे सायन्सचं पुस्तक काढलं आहे.
हो हो. <chuckles>
चांगलं पुस्तक वाटलं तुम्हाला, वाटलं तर घ्या, मी बोलावून घेतो.
हं.
ठीक आहे, चाळीस पन्नास कॉफी. चांगलं पुस्तक आहे, म्हणजे बऱ्याचशा त्यांनी सगळे चार पाच पुस्तकं ठीक आहे एकत्र करून सॉफ्ट मटेरियल काढलं आहे, नोट्स टाईप, जास्त पेजही नाही. ठीक आहे, क्वेश्चन वगैरे आहे याच्यात. आणि विशेष म्हणजे मेन्सला रिमोट सेन्सिंग नावाचा टॉपिक आहे. ठीक आहे, रिमोट सेन्सिंग नावाचा टॉपिक आहे, तर त्या टॉपिकवर कुठंच मटेरियल नाही, ते नेटवरून डाउनलोड करूनच पाहा लागते. आणि बाकी पुस्तकात आहे खूप सारा पाल्ला आहे. तर तुम्हाला हे पुस्तक लागलं तर मी बोलावतो. तुम्ही आता आणले आहे का सोबत काही कॉपी?
सोबत नाही आणल्या, पण अवेलेबल करून देऊ.
तुमच्यासाठी आणलं फक्त, अवेलेबल करू.
हां, तर मग ते आपण बोलावून घेऊ.
तुमच्यासाठी आणली होती. <chuckles> हां.
चांगल्या कॉपी वाटल्या, ठीक आहे, तर आपण ते बोलावू आणि तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
हो.
तर पहिले तुम्ही सांगा, पहिले मी निखिल सरांना आमंत्रित करतो की त्यांनी थोडंसं त्यांचा प्रवास, पहिल्यांदा अभ्यास कसा केला, त्याच्यात सुधारणा कशा केल्या, त्याच्यानंतर ठीक आहे पाच वेळा मुलाखती दिले, म्हणजे एक म्हणजे आता सिलेक्शन आहे, म्हणजे पाच वेळा इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर सिलेक्शन आहे, म्हणजे चार वेळा नापासच्या लिस्टीत नाव होतं.
मागच्या वर्षी.
ठीक आहे, आणि doctor A P J Abdul Kalam म्हणते का जर यशस्वी व्हायचं असन तर अपयशी माणसाला विचारा यशस्वी व्हायचं कसं, कारण त्याले रस्त्यात गड्डे कुठं कुठं पडले आहे हे त्याला चांगल्यानं माहीत असते. ठीक आहे, यशस्वी माणसाले नका विचारू, अयशस्वीले विचारा. तर चार वेळा ठीक आहे नापासचा धब्बा लागल्याच्या नंतर एम पी एस सीत पाचव्यांदा यश आलं.
सस्टेनेबल वर्क केल्यावरच हे यश येते, असं येत नाही. प्रचंड स्पर्धा आहे, महाराष्ट्रात स्पर्धा असते. ठीक आहे, काही काही लोक पहिल्याच अटेम्पमध्ये होतात, तर ते लोक ग्रॅज्युएशनपासून तयारी करत असते, काही लोक सांगत नाही. ठीक आहे, आणि काही लोक सांगतात का मी ग्रॅज्युएशनपासून तयारी करत होतो. काही लोक इमानदार असतात, काही लोक पुण्यात म्या असे पाहिले माझ्या सोबती का खोटे मार्क सांगायचे, त्याला का माहीत, पहिले आमचे ऐकून घ्यायचा. ठीक आहे, अकाउंट पी एस आयला किती स्कोर आहे, हां तुले किती आहे, पहिले दुसऱ्या लिहायचे, मले मला त्रेचाळीस आहे, त्याले चौवेचाळीस आहे, त्याले छेचाळीस आहे, मला अठ्ठेचाळीस आहे म्हणे.
हं, हं, हं.
मग कट ऑफ लागे छेचाळीसवर, कट ऑफ लागे छेचाळीसवर, ठीक आहे, आणि तो लिस्टीत नाही राहे.
हं, हं, हं.
तर मग आम्हाला दोन तीन वेळा असं अनुभवलं, खोटे मार्क सांगून तुम्ही तुम्हालाच फसवत आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या मित्र आहे, तुम्ही शहाणपणा दाखवाल, पण जेव्हा रिझल्ट येते तेव्हा तुमचा निवाड तिथं माहीत पडते का ह्या खोटा बोलला होता. मग तो म्हणे माझे सेकंड कीनं कमी झाले, अमकं झाले, ढमकं झाले, असे रंगारंगाचे मुलं भेटतात.
हं, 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 हं.
म्हणून खोटे मार्क सांगायचे नाही. स्वतःलेच विचारायचं मी कुठं आहे, तुमचं मन तुम्हाला सांगते तुम्ही कोण्या मार्गावर आहे, दुसऱ्याला विचारायची काही गरज नाही आहे. आणि मग अशा लोकांपासून आपल्याला अनुभव भेटते का आपण ज्या रस्त्यानं जात आहे तो रस्ता योग्य आहे का अयोग्य आहे, आपलं कुठं चुकत आहे. म्हणून मी निखिल सरांना आमंत्रित करतो की त्यांनी कसा अभ्यास केला, ठीक आहे, मेनची तयारी कशी केली, ठीक आहे, त्याच्यानंतर किती वेळ अभ्यास करत होते, त्याच्यानंतर पहिल्या चार परीक्षामध्ये कुठं चुका झाल्या का ज्याच्यामुळे रिझल्ट आला नाही, ठीक आहे, तर या गोष्टी आपण त्याच्याकडून समजून घेऊ.
नमस्कार, मी निखिल वाघ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी. आत्ता आमचं ट्रेनिंग झालं वनामती नागपूरला आणि आता माझी पोस्टिंग मला वर्धेला भेटलेली आहे. मला वाटतं मी भाषण देण्यापेक्षा आपण चर्चात्मक गोष्टी करूयात, म्हणजे तुमच्या काही अडचणी आणि माझे अनुभव.
नाही तुम्ही प्रवास सांगा, मग हे चर्चा करू,
ओके.
हं, हं.
प्रवास सांगा.
<laughs> प्रवास बघा, मी माझा प्रॉपर यवतमाळचा आहे मी, म्हणजे तुमच्यापासून फक्त पन्नास साठ किलोमीटर दूर, जास्त दूर नाही आहे. त्यामुळे तुमच्यातलाच एक पोरगा आज अधिकारी आहे. मी माझं शिक्षण पूर्ण मराठी मीडियम जिल्हा परिषद शाळेत झालेलं. घरून माझे वडील ॲटो चालवत होते आणि त्यानंतर परिस्थिती अत्यंत हालाखीची असतानाच ग्रॅज्युएशन अकरावी बारावी सायन्समध्ये झालं.
चल चल
दहावी ते ऐंशी पंच्याऐंशी टक्के, बारावी ते ऐंशीच्या जवळपास टक्के. त्यानंतर ग्रॅज्युएशन केलं आणि दोन हजार सोळाला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि त्यानंतर दिसला समोर भविष्यात अंधार आहे, आता समोर करू काय, कारण घरी तेवढा पैसा नव्हता की आपण इंजिनिअरिंग करू किंवा फी भरू एक लाख भरून तिथं आपल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटन. पण त्याच्यामुळं नंतर मग कुठून तरी काहीतरी करून माहिती पडली की एम पी एस सीतून बिना पैशात नोकरी लागते. मग दोन हजार सतराला चालू केली एम पी एस सी, पण पाय टाकला एम पी एस सीत दोन हजार सतराला, पण पाय टाकला तर माहीत नव्हतं की गड्डा एवढा खोल आहे. त्याच्यामुळं सतराला जेव्हा अभ्यास चालू केला तेव्हा जवळपास क्लास लावायला सुद्धा घरचे पुण्याला पाठवू शकत नव्हते, कारण एक लाख रुपये कुठून आणणार, तेव्हा फी जास्त होती, आता तरी कमी आहे. तर ते सुद्धा देऊ शकत नव्हते घरचे. पुस्तक कसे घ्यावं, जसं जमन तसं ॲडजस्ट केलं आणि दोन हजार सतराला सेल्फ जे काही अधिकारी झालेले आहे आपले मागचे पुढचे त्याच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं आणि स्वतःच अभ्यास करायचा. तर स्वतःच अभ्यास करून सतराला जवळपास सहा महिन्यातच मी कंबाईनची पूर्वपरीक्षा काढली, जी P S I S T I S ओची, आणि मेन्सला गेलो.
फोटो घ्यायचो.
मेन्सला असं वाटलं होतं प्री पहिल्याच ह्यात पास झालो, त्याच्यामुळं थोडासा छाती उंचावली होती. नंतर माहिती आहे एम पी एस सी छाती वर केली की पटकन गोळ्या टाकते, त्याच्यामुळं लगेचच एस टी I एका मार्काने कटलो घरी. नंतर म्हटलं आता ए एस ओ होईल, ए एस ओ दोन मार्काने गेली घरी. तिसरं पी एस आय, म्हटलं पी एस आय तर आता होतोच, कारण फिजिकलची पण तयारी चालू होती. परीक्षेच्या बरोबर आठ फिजिकलच्या आठ दिवसाआधी पाय मोडला, पी एस आय गेली ते धावता धावताच. तर अशा प्रकारे P S I S T I S O सगळंच हातातून गेलं. समोर परत सतराची झाली एक्झाम, परत अठराला पाय टाकला, अठराला पूर्वपरीक्षा काढली, मेन्सला तसंच, प्रिलिम्सलाच दणका बसला, फक्त पी एस आयची निघाली, एस टी I S O निघालीच नाही. परत पी एस आय दिली दोन हजार अठराची, जवळपास राज्यातून मला पहिल्या नंबरचे मार्क होते तेव्हा रिटर्नमध्ये, पण फिजिकलचा तयारी केली नाही जास्त चांगल्या, त्यामुळे त्यात कटलो. त्यानंतर मग थोडंसं असं वाटत होतं कंबाईनच्या आपल्या सगळ्याच परीक्षा निघत्या असं वाटलं स्वतःला की थोडं पण थोडंसं हुशार आहे वाटते. मग घुसलो राज्यसेवेत, कारण स्वतःची कॅपॅसिटी समजत नाही ना. मग घुसलो राज्यसेवेत दोन हजार एकोणीसला पूर्वपरीक्षा काढली, मेन्सही काढली बिना क्लास करता बरं, ठीक आहे, म्हणजे पुण्याचे नामांकित क्लास न करता. तर मेन्स काढली, इंटरव्ह्यूला गेलो. आता वाटलं आता तर आपण अधिकारी बनतोच, पण दणका बसला. एकोणीसची मुलाखत दिली, कटलो फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये. परत एकोणीसला गेली, म्हणजे सतराला इंटरव्ह्यू दिला पी एस आयचा, अठराला दिला, एकोणीसला पी एस आयचा दिला, राज्यसेवेचा दिला. त्यानंतर वीसमध्ये जेव्हा पाय टाकला तेव्हा आला कोविड, आणि सगळा अभ्यास तयार असताना तिथं गेले दोन वर्ष वाया. एम पी एस सी एक्झामच नाही घ्यायची, परीक्षेची प्री झाली, पास झालो, मेन झाली, अभ्यास करायचा दोन महिने, भाऊ आपले मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब यायचे, परीक्षा समोर गेली, चला समोर परत अभ्यास करा दोन महिने, परत परत आदल्या दिवशी येणे माईक समोर, परीक्षा समोर ढकलत आहे, परत अभ्यास करा. म्हणजेच काय तर पूर्ण मेंटली डिप्रेशनमध्ये व्यवस्थित गेलो होतो व्यक्ती, समोर काहीच नाही हातात. मग कशी बशी त्यानं परीक्षा घेतली तिसऱ्या वेळेस, नंतर मग वीसची परीक्षा बावीसला, ठीक आहे, मग ती बावीसला घेतली आणि तिथून मग कोविडमध्ये सुद्धा सगळ्या लॅब बंद झाल्या होत्या, सगळं बंद झालं होतं. मग समजत नव्हतं अभ्यास करावा कुठं, घरी तर अभ्यास होत नाही. मग स्वतःच एक रूम केली, त्या रूममध्ये स्वतःला कोंडून घेणे, सकाळी सात वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत स्वतःला कोंडून घेणे आणि तिथंच जवळपास रोजचा बारा तेरा तास चौदा तास अभ्यास केला तिथून. आणि त्यानंतर मग वीसच्या रिझल्टमध्ये प्री झाली, मेन झाली, इंटरव्ह्यू पण झाला आणि शेवटी फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये दोन हजार बावीसला नाव दिसलं आणि निखिल वाघ सहाय्यक प्रकल्प अधिकारी झाला. ही जेव्हा लिस्टमध्ये नाव बघितलं तेव्हा चालू झाला संपूर्ण यवतमाळ जल्लोष. त्यानंतर यवतमाळात भरपूर शहरातून रॅली निघाली, पहिली दुसरी घराकडून निघाली, जवळपास शहरातून माझ्या दोन रॅल्या निघाल्या आणि सगळीकडे गाजलं. सगळे अख्ख्या शहरात जे काही होर्डिंग्स लावलेले, जिथे आपण आता हिरो हिरोईनचे बघतो, सेलिब्रिटी झाल्यावर बघतो, ते होर्डिंग स्वतःचे बघितल्यानंतर एक जो काही आनंद मिळत होता तो काही वेगळाच होता. त्यानंतर मग ट्रेनिंग चालू झालं, ट्रेनिंग चालू झालं आमचं वनावती नागपूरला अधिकाऱ्यांचं. त्यानंतर मग फाउंडेशन ट्रेनिंग झालं, त्यानंतर प्रयत्न, नंतर मग नशिबाने मॅडम भेटला तिथेच. म्हटलं आपल्या इकडच्या दिसते विदर्भातल्या <laughs> मॅडम, अकोला जिल्ह्याच्या, मी यवतमाळचा आहे. म्हटलं कारण आता बघा विदर्भाचे पोरं पहिलेच खूप कमी असतात, कारण आता आम्ही आपले अकरा जिल्हे आहे विदर्भातले, त्यातले फक्त आम्ही अकरा जण सुद्धा नव्हतो, दहा जण फक्त ट्रेनिंगला, म्हणजे दोनशेच्या बॅचपैकी फक्त दहा जण विदर्भातले, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामागे एक व्यक्ती राहत नाही की जो राज्यसेवेतून अधिकारी झाला. एवढं कमी प्रमाण आपल्या इकडून आहे. त्यात नशिबाने मॅडमचा होकार आला आणि आता एंगेजमेंट झाली आहे आमची. आणि आता पुढच्या महिन्यात लग्न आहे.
प्रूफ प्रूफ दाखवून दिलं.
म्हणून म्हणताय नोकरीवर लागा, नोकरी लागल्यानंतरचे फळ तुम्ही बघतच आहे.
जवळून घेतो ना, जवळून हसते पोरं, हसते का जवळून घे.
स्वतःचा पगार डबल करायचा असेल तर हा एक उपाय आहे, स्वतः नोकरीवर लावणे. म्हणून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करा. सगळंच खरंच सांगतो, खरंच खूप आयुष्य खूप छान बदलतं. म्हणजे एक ॲटोरिक्षा चालकाचा मुलगा ज्याची काही ओळख नव्हती तो आज जवळपास आता महाराष्ट्रात आता तर बुकच्या मार्फत ओळख होणारच आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याला ओळख निर्माण होत आहे.
बस बस.
हे ओळख कोणी दिली आहे, कशामुळे झाली आहे, तर काय झाली, कारण तशा प्रकारे आम्ही मेहनत घेतली आहे. जवळपास पाच वर्ष मेहनत घेतली. आतापर्यंत माझ्या अठरा मुख्य परीक्षा झाल्या, पाच मुलाखती झाल्या. अपयश अपयश अपयशच होतं. सगळेजण म्हणते अपयश हीच यशाची पहिली पायरी. पायरी गेली नाही आमची, माझा अपयशाचा जिनाच तयार झालाय पुरा.
त्याच्यामुळं आपल्या इकडं चे पोरं राज्यसेवेत म्हणा किंवा कंबाईनमध्ये म्हणा कमी पोस्टिंग पोस्ट घेतात. का कमी घेतात? कारण काय तर त्यांच्यात जे काही अभ्यास करण्याची जिद्द आहे ती आपण कुठेतरी कमी पडत आहे. तर त्याच गोष्टीला आपण वाव दिला पाहिजे. सरळ सांगतो, यशस्वी व्हायचं आहे काहीच नाही, साध्या तीन गोष्टी पाहिजे. एक, पहिले तुमचं ध्येय निश्चित करा, तुम्हाला व्हायचं काय आहे, तुम्हाला काय व्हायचं आहे ते बघा, पहिले फिक्स करा की तुम्हाला सरळ सेवा द्यायची आहे, कंबाईन द्यायची, राज्यसेवा द्यायची आहे, त्याप्रमाणे अभ्यास करा. त्यानंतर दुसरी गोष्ट, ते ध्येय गाठण्यासाठी नियोजन करा, व्यवस्थित नियोजन करा. म्हणजेच काय, ते बारा तासाचं शेड्यूल, आपला अभ्यास, आणि तीन तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे नियोजनानंतर, ते म्हणजे योग्य मार्गदर्शन. या तीन गोष्टी जर असल्या, एक ध्येय निश्चिती, दुसरं ते गाठण्यासाठी नियोजन आणि योग्य मार्गदर्शन. योग्य मार्गदर्शन कुठून भेटणार? तर सर आहेच, कराळे सर, ते योग्य मार्गदर्शन करतातच, कारण मी सरचा खूप मोठा फॅन आहे अनेक वर्षापासून, पण नशिबानं आज भेटलो मी, कारण <laughs> एवढ्या वर्षापासून <laughs> आम्ही सरांचे यूट्यूबला व्हिडिओ बघतोच, त्यांच्या क्लासला आज बोलण्याची संधी तर मिळाली, त्यात आम्ही आभारी आहोत सरांचे. आणि म्हणून म्हणताय आता तुम्ही अभ्यास करत आहेत एम पी एस सीचा, स्वतःला सिद्ध करा, पेटून उठा. आयुष्य बदलवायचं असेल तर पेटून उठावंच लागेल. प्रामाणिकपणे अभ्यास करा. आपण रिकामे आपण रिकामे कामं पहिले करतो सगळे, आणि त्या उरलेल्या वेळात अभ्यास करतो, तसं करायचं नाही. पहिले आपण अभ्यासाचे आपले काम आहे ते पहिले अभ्यास करायचा, नंतर बाकीचे कामं करायचे. म्हणून आणि स्वतःवर विश्वास ठेवा की तुमच्यात सर्वात मोठा न्यूनगंड तुमच्या स्वतःचाच आहे की मला हे जमन का, तुला करूनच नाही पाहिलं तुला कसं माहीत पडन जमन का नाही तर. म्हणून म्हणताय व्यवस्थित जर का केलं तर जमते म्हणजे जमतेच. बघा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कॉन्फिडन्स जर का तुम्ही ठेवला ना, तुम्हाला काही यश भेटते, तुम्ही वाटते ते पोस्ट मिळवू शकता. म्हणून म्हणता स्वतःची पहिले कॅपॅसिटी ओळखा आणि त्या दिशेने जर का तुम्ही अभ्यास केला प्रामाणिकपणे, थोडी मायबापाच्या कष्टाची जाणीव ठेवा. आपले अनेकांचे वडील शेतकरी असतात, हे असतात, त्यांना कधी ते रिटायर होत नाही, आपल्यासाठी पोटाचा चिमटा काढून एवढ्या मेहनतीनं ते आपल्याला पैसे पुरवतात, त्याची काहीतरी किंमत ठेवा. बघा, माझे वडील आतापर्यंत त्यांना ऑटोचे झटके खाल्ले, पण आज त्याच्या घरासमोर एनी टाइम कार उभी असते, वाटते तेव्हा कारमध्ये बसणे आणि फिरायला जाणे. तर हे आपल्या मायबापाचं आयुष्य बदललं पाहिजे. हे कोण बदलू शकते तर तुम्हीच बदलू शकता. म्हणून तेवढा आपला अभ्यास करत केला पाहिजे, खरंच आयुष्य बदलतं. म्हणून सांगताय अभ्यास का करावा तर आयुष्य बदलण्यासाठी, अभ्यास का करावा तर समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळवण्यासाठी, अभ्यास का करावा तर आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. म्हणून म्हणताय व्यवस्थित अभ्यास करा, नियोजन करा. बारा तासाचं योग्य नियोजन असलं पाहिजे. सकाळी सात आठ वाजेपर्यंत शेड्यूल चालू होतं, दोन टप्प्यात अभ्यास, पहिले सकाळी सात आठ वाजेपासून तर एक वाजेपर्यंत दुपारचा लंच टाईम, नंतर परत दोन ते संध्याकाळचा, संध्याकाळी चहाचा ब्रेक पाच सहा वाजता, सहा नंतर परत दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास, हा आपला डेलीचा अभ्यास असला पाहिजे. म्हणून तुम्ही आत्ताच वेळ आहे, इतकीच सांगतो मी, फक्त आयुष्यात दोन ते तीन वर्ष अभ्यास करा, समोरचे भविष्याला तीस वर्ष सुखाचे जाईल. आता जर तुम्ही तीन वर्ष अभ्यास केला, तीस वर्ष सुखाचे जाईल. बघा म्हणजे आपल्याला किती कमी इनपुट द्यावं लागते आणि आउटपुट किती मोठा आहे, पण आपण करत नाही, आपल्याला येते जीवावर. म्हणून म्हणताय फक्त तीन वर्ष अभ्यास करा आणि संपूर्ण आयुष्य बदलते. आता जर का तुम्ही तीन वर्ष का मजा मारली, तुमचं आयुष्याचे समोरचे तीस वर्षाचा बट्ट्याबोळ झाला म्हणून समजा आयुष्यभर मेहनत करावं लागेल, तीच घासा लागेल. म्हणून आत्ताच वेळ आहे, चांगला अभ्यास करा आणि चांगले यशस्वी व्हा. आता एवढंच सांगतो की योग्य रीतीनं अभ्यास करा, संदर्भ पुस्तकं व्यवस्थित वाचा, काही अडचण असल्यास सर आहे, सरांनी सरांकडून माझाही नंबर घ्या, मला वाटते तेव्हा कॉन्टॅक्ट करा, काहीच हरकत नाही. म्हणजे मी तर तुमच्या आहे ना, म्हणजे मी यवतमाळचा, तुम्ही वर्धेची इच्छा तर आपलं जवळचं कनेक्शन आहे, तर तुमच्यासाठी मी शंभर टक्के अवेलेबल आहे. वाटते तेव्हा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणि खरंच सांगतो, खरंच आयुष्य बदलतं, ते तुम्ही बघतच आहेत, त्याच्यामुळं चांगला <laughs> आता येऊन जाऊन तुमची सगळी गोष्ट त्या लग्नातच जाणार, मी काही बोलतो
<laughs>
पण त्याआधी
आयुष्य आता आता चांगलं झालं आहे.
हा हे लक्षात घ्या, आधी तर लय भयानक आयुष्य होतं, आता ते पूर्ण बदललेलं आहे. कशी दिवस काढले मला माझा माहित आहे, त्याच्यामुळं पण जी काही ओळख दिली आहे, जी काही आजपर्यंत इथं पोहोचलो आहे, ते सगळं काही एका पदामुळं आहे. पद नाही भेटलं तर आपल्याला काळं कुत्रंही ओळखत नाही, कोणी कोणाला विचारत नाही. पण म्हणतात लोक काय बोलते कोणाकडे काही लक्ष द्या असं नाही. भाऊ म्हणते ना, घरचे पाहुणे नातेवाईक येते, हो दोन वर्ष अभ्यास कर लागला नाही का रे आपला बाबू? नाही. मग आपले मायबाप म्हणते काय अभ्यास करतो जाय ना कामं करायला, दुसरे काम पाय ना, काही मागं लागायचं नाही. तुम्हाला सांगतो, मायबापाले कमी ऐका त्या बाबतीत जर का अपोज असेल तुम्हाला तर नातेवाईका सगळे लोक काय म्हणते याचा विचारच करायचा नाही, आपण आपला अभ्यास करत राहायचा. मुलींना सांगतो, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहणं खूपच जास्त आवश्यक आहे. म्हणजे हे तरी काही कामं करू शकतात लागले नाही तर, पण तुम्हाला गव्हर्नमेंटची नोकरी असणं खूप चांगलं आहे, कारण समोर तुमच्या भविष्यात कोण भेटन कसा भेटन काही सांगता येत नाही. तुम्हाला जर स्वतःच्या स्वातंत्र्य पाहिजे असेल, स्वतःच्या मनात जर जिंदगी जगायची असेल तर तुम्ही तेवढा जिद्दीनं तेवढा अभ्यास करा.
नाही तर समोर आयुष्यात काही माहीत नाही काय होणार. तर दुसऱ्याच्या आयुष्यभर कोणाच्या कंट्रोलमध्ये तुम्हाला जगायचं असेल तर अभ्यास करू नका, मजा करा आत्ता. पण स्वतःचं आयुष्य स्वतंत्रपणे जगायचं असेल, स्वतःची ओळख करायची असेल तर अभ्यास करा व्यवस्थित आणि नोकरीवर लागा. एवढा जास्त थोडा जास्त वेळ घेतला त्याबद्दल धन्यवाद.
नाही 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 अजून बोलू शकता तुम्ही. <laughs>
परत मॅडम पण दोन शब्द बोलतील तुमच्यासोबत. तर मी तर काही नाही, आणखी बोलू शकतो मी आणखी त्यात. तर ठीक आहे, मी मॅडमला संधी देतो, नंतर आपण चर्चात्मक तुमचे काही प्रश्न आणि माझे उत्तर आपण चर्चात्मक नंतर भाग घेऊया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सरांचे धन्यवाद. Thank you.
यानंतर अश्विनी नेमाडे मॅडम, उपशिक्षण अधिकारी, एम पी एस सी राज्यसेवा दोन हजार वीसमधून सिलेक्शन झालं आहे. पोस्टिंग अमरावतीला आहे आणि प्रॉपर त्या अकोल्याच्या आहेत. ठीक आहे, त्या आपल्याशी संवाद साधतील.
हं. नमस्कार. अ, तुम्ही सगळे एम पी एस सी कर <laughs> तुम्ही सर्व एम पी एस सी करत आहे म्हणजे तुम्ही सर्व हुशार आहात. आहात ना? नाही आहे. आपल्या विदर्भातल्या मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे. त्यांना म्हणजे हुशार आहे ते, पण कॉन्फिडन्स नाही आहे की आपण ते करू शकतो. ग्रुप सी डी करायचं आपलं आणि थांबायचं असं चाललं असतं. पण आता आम्ही दोघं पण विदर्भातलेच आहे आणि दोघं पण राजपत्रित अधिकारी आहे, त्याच्यामुळे विदर्भातले मुलं हुशार आहेत. आहेत ना आता? हां, मग तुम्ही बनू शकता ना? हं. आणि अं, मुलींचं मुलींबद्दल थोडं बोलेल, बाकी सरांनी बोललेलंच आहे. अं, मुलींचं कसं होतं, आता दहावी बारावीत बघितलं तर मुलींना नव्वद पंच्याण्णव पर्सेंट असे असतात आणि नंतर त्या मुली कुठे जातात समजत नाही, आहे ना? <laughs> म्हणजे काय होतं की आपल्याला थोडं सोशल बॅरियर्स येतं अभ्यास करताना किंवा घरचं रिलेटिव्हचं वगैरे. आणि बट सरांनी जसं आपल्याला सांगितले आहे की अभ्यास करताना म्हणजे आपला फोकस असला पाहिजे आणि घरच्यांना कन्व्हिन्स करत राहायला पाहिजे, थोडं सांगायला पाहिजे तुमच्या करिअरबद्दल, तुमच्या लाईफ प्लॅन्सबद्दल. म्हणजे अभ्या मुलांचं जसं सरांनी सांगितलं की मुलं काही करू शकतात, पण मुलींचं तसं नाही आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करावा लागतो. त्याच्यामुळे अभ्यास करताना आपलं जेवढं डेडिकेशन असतं ना, तर आपले आईवडील आपल्याला मग तेवढी सूट देतात. मी पण माझं तर गाव आहे रायखेड, मी तिथेच अभ्यास केलेला आहे. कोविड होतं तर मग कोविडमध्ये घरी अभ्यास केला आहे दोन हजार वीसला. तर बऱ्याच मुलांचं असं असतं की घरी अभ्यास होत नाही, पण काय होतं, तुम्ही टाईमपास करता, मोबाईलचा वापर करता, त्याच्यामुळे मग घरच्यांचा तुमच्यावरचा विश्वास कमी होतो. त्यांना असं वाटतं की नाहीतरी तुम्ही अभ्यास करत नाही म्हणून ते तुम्हाला कामं सांगतात.
तर म्हणजे माझ्या माझ्या घरी असं होतं की मी जेव्हा अभ्यास करायचे तेव्हा माझ्या आईवडिलांचं लक्ष असायचं. जरी ते शेतकरी होते तरी त्यांना हे माहीत होतं की आपली मुलगी काहीतरी अभ्यास करते म्हणजे काहीतरी करते. तो कॉ म्हणजे तो विश्वास तुम्हाला निर्माण करून द्यायचा आहे तुमच्या आईवडिलांना की तुम्ही काहीतरी करत आहे. आणि नंतर अभ्यास करताना बऱ्याचदा तुमचे डिस्ट्रॅक्शन असतात, म्हणजे तुम्ही गप्पा मारता किंवा चाय पे चर्चा चालू असते, तुमचा अभ्यास कमी आणि टाइमपास जास्त. बाहेर जाऊन थोडंसं दहा एक तास अभ्यास केला तर दोन तास टाइमपास, तो अवॉइड करायला पाहिजे. आणि दिवसभराचं शेड्यूल ठरवायला पाहिजे की दिवसभर आपण अभ्यास म्हणजे दिवसातून जास्तीत जास्त वेळ अभ्यास झाला पाहिजे. असं नाही आहे की लायब्ररीत बसलेला आहे आणि अभ्यास काय करतोय ते माहिती नाही आपल्याला. आपल्याजवळ एक डायरी असली पाहिजे की आपण किती वेळ अभ्यास करतोय, आपण काय अभ्यास करतोय आणि आपण दिवसाच्या शेवटी काय अभ्यास केला आहे. म्हणजे आपल्याला माहीत असायला पाहिजे की आपण दिवसातले किती तास अभ्यास केला आहे खरा, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी आणखीन इन्स्पिरेशन येईल आणि आपल्याला समजेल. कधी कधी काय होतं, आपण लायब्ररीत बसलेलो असतो आणि वाचत काय असतो काहीच नाही, आपलं लक्ष काय असते घरी, घरचे विचार दुसरे काहीतरी चालले असतात. म्हणजे ते अवॉइड झालं पाहिजे. मोबाईल वापरताना ब शक्यतो लायब्ररीत असताना सायलेंटवर ठेवा मोबाईल. त्याची काही म्हणजे नंतर तुम्ही आता तुम्ही एवढे व्ही आय पी तर आहे नाही की तुमच्याशिवाय तुम कोणाचं काही भागणार नाही आहे. प्रिपरेशन करताना तसंही आपल्याला कोणी ओळखत नसते. <laughs> प्रिपरेशन करताना आपल्याला कोणी ओळखत नसते. त्याच्यामुळे जर आपण आपली ओळख निर्माण करायची असेल तर मग थोडा स्वतःवर लिमिटेशन्स लावले पाहिजेत आणि मित्रमैत्रिणीसोबत गप्पा करायपेक्षा डिस्कशन करा अभ्यासाचं, म्हणजे ते फ्रुटफुल झालं पाहिजे. तुमचे मित्रमैत्रिणी पण तेवढे सिरियस असले पाहिजेत अभ्यासाला घेऊन, नाहीतर तुम्ही ज्यांच्यासोबत डिस्कशन करता त्यांना माहिती नाही. आणि विशेष म्हणजे तुम्ही कोणती तरी एक एक्झाम ठरवा की ज्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर प्रिपेअर करतायत. सुरुवातीच्या काळात माझं असं झालं की मी सर्वच एक्झामची प्रिपरेशन करत होते की स जी येईल ती द्यायची म्हणून, त्याच्यामुळे माझा रिझल्ट येत नव्हता, नेमकं काय करायचं. त्याच्यानंतर मग थोडा विचार केला, थोडं स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस केलं की आपल्याला काय करायचं आहे, कोणती एक्झाम पास करायची आहे, त्याच्यावर फोकस केला. जर तुम्ही स म्हणजे एक कुठली तरी एक्झाम ठरवा, त्याचा सिलेबस बघा, त्याची पी वाय क्यू ॲनालिसिस करा आणि त्याच्या दिशेनं काम करा, म्हणजे मग तुम्हाला रस्ते नक्की मिळून जातील असं. आणि आम्ही पुस्तक घेऊन आलो आहे तर थोडं पुस्तकाबद्दल बोलूयात. हे आमचं पुस्तक आहे सामान्य विज्ञानाचं, तंत्रज्ञानाचं. आम्ही या पुस्तकामध्ये म्हणजे जवळपास काय ते पाचवी ते दहावीचे क्वेश्चन आले तर आपण आरामात सॉल्व करू शकतो. पण बऱ्याचदा काय झालं आहे, आयोग अकरावी बारावीच्या क्वेश्चन अकरावी बारावीच्या कंटेंटवर वन लाईनर क्वेश्चन जसे तसे विचारायला लागला आहे. तर आम्ही काय केलं आहे, अकरावी बारावीचे पुस्तकं त्याचा जो कंटेंट आहे सिलेक्टिव्ह, जो परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त आहे तो या पुस्तकामध्ये घेतला आहे.
मग झूम आउट करून.
काय होते, बऱ्याचदा मुलं अभ्यास करत नाहीत अकरावी बारावीचा, कारण कारण की त्याचे वेगवेगळे पुस्तकं आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश मिडियम इंग्लिशमध्ये आहेत. आपण इंग्लिश शक्यतो वाचायला घेत नाही आणि त्याच्या नोट्स बनवणं आणि एक्झामच्या टाईमला वाचणं ते थोडं हेक्टिक होतं. म्हणजे आम्हाला पण ह्या सगळ्या प्रॉब्लेम गेल्या आहेत, म्हणून त्यासाठीच आम्ही हे पुस्तक आणलेलं आहे. आणि या पुस्तकाच्या प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी आपण आयोगानं विचारलेले पी वाय क्यू दिलेले आहेत. आणि बऱ्याचदा आता आपण बघत आहे की आयोग काय करतो आहे की न्यूमरिकल्सवर क्वेश्चन न्यूमरिकल्स देतो फिजिक्स केमिस्ट्रीचे सॉल्व करायला आणि ते आपल्याला सॉल्व करायचे असतात. तर आम्ही याच्यात न्यूमरिकल्स पण एक्सप्लेन केलेले आहेत आणि फॉर्म्युले, युनिट युनिट कन्व्हर्जन असं सुद्धा भरपूर कंटेंट जो परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त आहे तसं टाकलेलं आहे. आणि पेजेस पण खूप कमी आहेत, अडीचशे पेजेसमध्ये आम्ही हे सगळं टाकलेलं आहे याच्यात. तर तुम्ही हे बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कराळे सरांची एक गोष्ट मला अशी आवडते की कराळे सर आपली भाषा जी विदर्भाची आहे ती नेहमी प्रमोट करतात. आणि म्हणजे आपण विदर्भातले आपण विदर्भातली भाषा नाही बोलणार तर कोण बोलणार? आणि बऱ्याच लोकांचं असं असतं की शुद्ध भाषा म्हणजे पुण्याची भाषा, ती शुद्ध भाषा आणि तशीच बोलली गेली पाहिजे. भाषा तर भाषा असते, त्याला काही लिमिटेशन नाही, आपली भाषा पण शुद्धच आहे. तर सर आपल्या त्या भाषेला प्रमोट करतात, ते मला खूप आवडलं. आणि आणि युजली काय होतं, आपण बाहेर कितीही छान बोललो दिवसभर, पण घरी गेल्यानंतर आपल्याला आपलीच भाषा बोलायचं असं वाटत नाही आपण बोललोय म्हणून. जोपर्यंत आपण थोडं आपल्या विदर्भाच्या भाषेत बोलत नाही तर सर म्हणजे आपल्या त्या भाषेत म्हणजे काय होतं, बऱ्याचदा आपण पुण्याला वगैरे गेलं की आपल्या तोंडातून शब्द निघतात, मग आपल्याला थोडं असं वाटतं अरे, मग थोडा कॉन्फिडन्स कमी वाटतो, न्यूनगंड वाटतो. पण सरांनी ती भाषा एकदम विदर्भा म्हणजे विदर्भातून डायरेक्ट महाराष्ट्रात पोचवली आणि त्या भाषेचा आता आपल्याला अभिमान वाटायला लागला. आपण तिथे पण गेलो तरी तेवढ्याच कॉन्फिडन्सने बोलू शकतो, म्हणजे आपला कॉन्फिडन्स वाढतो. तर त्याबद्दल सर खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आम्हा सगळ्या आम्हाला ऐकून घेतलं आहे त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा, आपण थोडं डिस्कस करूयात. चालेल.
प्रश्न आहे का रे?